शिक्षक दिनानिमित्त अक्कलकोट येथील लायन्स क्लब सभागृहात आयोजित लायन्स आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात संगीत अलंकार शंकरराव वैरागकर यांच्या सुरेल गायनानं झाली. त्यांच्या भावपूर्ण गायनानं वातावरण भारावून गेलं आणि कार्यक्रमाला मंगलमय प्रारंभ झाला. या सोहळ्यात पुरस्कार वितरण श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोटचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांच्या शुभहस्ते पार पडले. प्रमुख पाहुणे म्हणून आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डोंगरे उपस्थित होते. लायन्स आदर्श शिक्षक पुरस्काराचे मानकरी डॉक्टर PS Shinde, CB Khedgi college Akkalkot, त्याचबरोबर आनंदप्पा शिवण्णा कोरे मराठा मंदिर श्री सयाजी हायस्कूल, कस्तुरचंद माणिकचंद आळंद श्री शिवचलेश्वर हायस्कूल मेंदर्गी, कल्पना कलय्या स्वामी सौभाग्यवती सुरेखा कल्याण शेट्टी माध्यमिक विद्यालय, सचिन मल्लप्पा डफळे मंगरुळे माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला, दयानंद राम चिकणे बसवेश्वर प्रशाला काजी कनसबस तालुका अक्कलकोट, परमेश्वर शरणप्पा यादवाडे जिल्हा परिषद मराठी केंद्र शाळा किनी तालुका अक्कलकोट, मसरत माजिद गौर जिल्हा परिषद शाळा कर्जाळ तालुका अक्कलकोट, शंभुलिंग अशोक अंकतनाळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र शाळा चपळगाव तालुका अक्कलकोट, सुरेश शिवाजी भोसले मुकबधीर निवासी शाळा अक्कलकोट, शुभलिंग शिवकुमार बसेट्टी माध्यमिक आश्रमशाळा नागनहल्ली तालुका अक्कलकोट या सर्व मान्यवरांना पुरस्काराचं वितरण करून शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. या सोहळ्याला लायन्स क्लब ट्रस्टचे मान्यवर पदाधिकारी, लायन्स क्लब अध्यक्ष अभय खोबरे, राजेंद्र हत्ते, मल्लिकार्जुन मसुती, प्रभाकर मजगे, मल्लीनाथ मसुती, शिवपुत्र हळगोद, सुभाष गडसिंग गुरुजी, शिरीष पंडित, विठ्ठल तेली, चेतन जाधव, प्रकाश उन्नत, शशीद वळसंकर, शिवशरण खुबा आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लायन्स क्लबचे सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, Aaj24Taas, Akkalkot.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.